Daund तालुक्यातील राहू येथे दोन गावठी पिस्तल जवळ बाळगून ती विक्री करण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका तरुणाला स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागच्या मा पथकाकडून अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी तुषार तात्या काळे, राहणार वाळकी, तालुका दौंड, हा दोन गावठी पिस्तल विक्री करण्यासाठी राहू, तालुका दौंड येथे येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग ला मिळाली होती. सोमवार दिनांक नऊ जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास आरोपी तुषार काळे हा राहू येथील एका हॉटेलजवळ आल्यानंतर त्याच्या मागावर असणाऱ्या पोलिसांशी त्याचा सामना झाला. यावेळी आरोपीला काही समजण्याच्या आतच पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले व त्याची झडती घेतली. त्यावेळी त्याकडे दोन गावठी पिस्तल मिळून आल्याची माहिती पोलिसांनी दिली. आरोपीला यवत पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून तो कुणाला पिस्तल विकायला आला होता आणि त्याला कुणी पिस्तूल दिले हे पोलीस तपासात पुढे येणार आहे.